रोही पिंपळगाव येथील जी अगदी अमानवितेचा कळस झाला तो आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पण अशा ह्या घटना घडतच आहेत म्हणजे सहा वर्षाची चिमुकलीवर अत्याचार करून तिचा गळा घोटण्यात येतो म्हणजे मा माणूस की शिल्लक आहे का किंवा मानवतेला किती काळीमा फासणारी ही घटना आहे आणि आमची या निवेदनाद्वारे प्रधानमंत्र्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे मा राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की लवकरात लवकर या घटनेचा आरोपीला शोधून त्यांना जे काही आपण आंध्र प्रदेशच्या धर्तीवर दिशा कायदा केला होता तो महाराष्ट्र आणि त्या धर्तीवर शक्ती कायदा केला होता आणि त्या कायद्यामध्ये आरोपींना एकवीस दिवसाच्या आत फाशीची शिक्षेची तरतूद होती अगदी तसा कायदा त्या कायद्याचं कुठपण चालय तो कायदा का अंमल अंमलबजावणी हो त्या कायद्याची होत नाही हे आम्ही एक महिला काँग्रेसच्या सगळ्या भगिनी जाणू इच्छितो आणि या आरोपीला की जोपर्यंत तुम्ही तात्काळ लवकरात लवकर फाशीची शिक्षा देणार नाही जाहीरपणे तोपर्यंत हे असे गुन्हे घडतच राहतील आणि आता एक तुम्ही क्वेश्चन विचारला होता की शाळेमध्ये सुरक्षा द्यायला पाहिजे का अगदी आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने मागणी करणार आहोत की जी काही शाळा आहे शाळेचं जे कंपाऊंड असेल त्या कंपाऊंडमध्ये मुलांच्या व्यतिरिक्त तिसऱ्या व्यक्तीला प्रवेश देऊ नये यासाठी शाळेनी पावलं उचलायला पाहिजे आणि प्रशासनाने त्या बाबतीत त्याला सहकार्य करायला पाहिजे आज शाळेतून मुलगी जर उचलल्या जात असेल तर आज मला सांगा पालकांमध्ये किती भीती असेल की आपली मुलगी शाळेत पाठवावी का नाही आज जी समाजाप्रती जी असुरक्षितता तयार झालेली आहे आपल्या पाल्यांविषयी मुलींविषयी ही असुरक्षितता शासनाने ता तात ता ता लगेच्या लगे या प्रकरणाचा तपास लावावा आणि आरोपीला शिक्षेपर्यंत जितक्या लवकर पोहोचवता येईल तेवढ्या लवकर पोहोचवायला पाहिजे ही समजत आम्हा महिला काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे निश्चितपणे आत्ता पोलिसांनी आश्वासन तसं दिलेलं आहे की तपास सुरू आहे आणि या पद्धतीने लवकर जर ही निष्काळजीपणा जर यात आण झाला आणि तपास लवकरात लवकर पूर्ण झाला नाही तर वेळप्रसंगी महिला काँग्रेस या बाबतीत आंदोलनसुद्धा छेडण्यासाठी तयार आहेत इथे महिला काँग्रेसच्याही पदाधिकारी आहेत त्याही या विषयावर बोलतील Olha